केलंस का? तर आज व्हिडिओ जरा लेट आलाय, कारण की पावसानं लय मोठा गोळ केला, पाऊस पडला, भात्यान भिजाय तसं भिजलं, निम्मं भात्यानं आम्ही वाचवलं, लय भात्यानासाठी धडपडलो, तर भिजाय तसं भिजलं आणि तेवढाच एवढा दिला की पाऊस पडला. आणि हो, महत्त्वाचं शेअर करायला राहिलं, काल एका दादाचा फोन आलेला. दादा ते असतील बिहारमध्ये, त्यांचं सोन्या चांदीचं दुकान आहे, तर इथं आपल्या भागातच राहते ती, येऊन जाऊन करते ती, म्हणजे नाही कधीतरी येते ती बायको.
आणि ते आलं होतात, पण त्यांचं एकच भीती की त्यांना नव्हतं व्हिडिओ यायचं.
हां, त्यांचं म्हणजे ते आता मग त्यांनी फोन केला मला काल की दादा रायबाचा बड्डे कधी आहे? नाही अं, तुमचा यो गुगल पे फोन पे नंबर आहे का? म्हटलं का हो? तर रायबाच्या बड्डेला त्याच ध्यानात आलं, म्हणजे त्यांच्या ध्यानात आहे एकतीस डिसेंबरला बड्डे, तुम्हाला रायबाला पैसे पाठवायचे ते. अहो म्हटलं का एवढ्या लवकर पाठवू नका, जेव्हा बड्डे त्याच्या आदल्या दिवशी पाठवा, म्हणजे आपण काहीतरी म्हणजे ते ध्यानात पण येईल की बाबा हा हे रायबासाठी पैसे पाठवले.
हम्म. हो,
ते झालं. तर इंस्टाला एक दादा चॅटिंग करत होते, त्यांनी काय सांगितलं, नाव घेऊ काय घेऊ नका, माझं व्हिडिओ काय सांगू नका. ते दादा म्हणते ते दादा बेत बांधा किती खर्च येईल. मी पण आपलं चॅटिंग करत बसलो, म्हटलं का हो दादा, तर मी खर्च देणार आहे. बेत म्हणजे आपण ते म्हणतोय ना बाहेरच्या बेतामुळे भीती वाढायची.
बाहेरची हिथली हिथली भिंत बांधायची ती.
हा, मग आता आम्ही काय करणार आहे, ही पण पाडणार आहे ही बेत, आणि सरळ ही अख्खं असं शेड करणार आहे, मग तिकडं पाठीमागे बीत बांधणार आहे, इकडे बांधणार, म्हणजे पॅक सगळं करणार आहे, आणि वर जाळी मारणार आहे, म्हणजे हवा खेळायला, आणि इकडे काय माती असणार आहे.
हो. हा,
मग ते दादा मग
तिकडं मातीची गवा म्हणजे बैठक व्यवस्था, इकडं कोब्याची बैठक व्यवस्था.
हा मग तेच म्हटलं आयला दादा म्हटलं हो का असा असा विषय, मग त्यांनी बजेट वगैरे काढायला सांगितलं ग.
आणि असं देऊ का म्हणल्यावर आम्ही नाही म्हणजे
नाही, आणि विषय काय होतोय, आम्ही काय मागितलंच नाही काय नाही, म्हणजे गैरसमज होईल.
हम्म त्यांनी द्यायला लागलेत.
त्यांनी स्वतःहून आणि असं म्हणजे अशी गोष्टीत काय काय जण की ते म्हणजे नाही म्हणायचं येत नाही किंवा ते मग आमचा काय हक्क नाही काय, आम्हाला वाटतंय द्यावं हे करावं.
हक्क हक्क दाखवतेतले, हक्कानं बोलते तो.
मग ते काय आमचं दादा सकाळी बोलणं झालं दादा आमचं, ते म्हटलं बघ्या आता काय असेल तसं ते शेडच काम चालूच करणार आहे, सांगतो म्हटलं.
हा.
तुमच्या आधी पण एक ताई होते, ते म्हणत होते बाजाला गव्हाण बांधून देतो, काय असेल ते खर्च सांगा, ती बाहेरची घे.
हो, गव्हाण.
मग ते ताईचं काय म्हटलं बघा, ताई म्हणलं भीत भीत वाढायची म्हणजे शेडचं काम करायचं आहे, तेव्हा बघू म्हटलं, म्हणजे कशाला अर्धे अर्धे कामं नाही चालतंय म्हटलं.
हो
मग ते शेअर करायचं होतं आणि रायबा शेटला उद्या परवा बुधवार फेरा टाकणार आहे, कारण की आज सगळी म्हणते की पाठीला आणा अवसर आणा, तर आज काय झालं पाठ पण गावलं नाही, आवाज पण गावला नाही, त्याच्यावर चालणारा नंदी पण गावला नाही. मग आपला सुलतान शेट आहे तीच, सुलतान शेटला फोन केला, ती म्हणली ती आलो.
हो.
मग पाच सहा किलोमीटर चालवलं रायबाला, ती पण व्हिडिओ व्यवस्थित करता आला नाही, कारण मनुष्यबळ कमी होतं तेव्हा. आणि आता बुधवारची रायबा शेटच पडते बघा.
आता तसं आपण म्हणायला गेलं तर आपण रोज रोज चालवले दाखवून तर म्हणजे एवढं काय नाही, असं असं दाखवायचं चाललेलं की एक जण छकड्या बसणार आणि त्यांची त्यांची चालणार.
हा, आणि शेटचं सांगायला राहिलं, लवकरच फेरं काढणार आहेत, भरपूर फोन यायला लागले, दादा माझ्याकडे काढता फेरं, माझ्याकडे काढता.
<laughs>
नुसतं शप्प सांगतो मी, दुपारी जरी डोळा लागला, संध्याकाळी डोळा लागला की शिव आणि रायबा डोळ्यापुढे सारखं, म्हणजे त्याला भाज्याच काय डोळ्यापुढे येतं माहिती का, हा भाज्या फेरा भाज्या असला पळाला असला पळाला भाज्या,
फेरा. आणि हो, अजून एक फेरा काढायच्या आधी माहित नाही काय होणार आहे आणि काय नाही.
आणि धाकधुक धाकधुक
आम्हाला आता यायला लागले वेगळंच टेन्शन, पण नाही
नुसतं फेरा आहे तरी टेन्शन, मैदानात गेल्यावर तर बघ सलाईन लावून गेलो पाहिजे.
<laughs> त्याच्यात
काय नाही, फक्त आपली एक इच्छा आहे भाज्यानं सगळं यावं एवढंच.
सरळ यावं बास आहे का, म्हणजे ही आहे अपेक्षा आहे.
आताच फोन यायला लागलेत पैऱ्यासाठी, तर तीच अपेक्षा आहे की पूर्ण करावी बाजीनं. ज्यांना ज्यांना बाजीबर म्हणजे आता मोठ्या नंदींच्या बर हिंद केसरी नंदींच्या बर पळायची इच्छा असती की आपल्या बाजीबर चांगलं पळणारं फॉर्म मधलं नंदी जर फोन येत असलं तर इथंच सगळ्यांना जिंकलंय.
होय, त्यात माहिती माहिती आहे सगळ्या फॅमिलीला उद्या पळाला सगळा विषयच नाही हो.
आणि आपल्या बाजीची तब्येत बघू शकता छान व्हायला लागल्या, त्याचं पाका आता भरलंय.
आणि मॅट मुद्दाम टाकलेला नाही, कारण की आम्ही ते माहिती बघितलेलं ते कोब्यावर त्यांनी पाला टाकलेला, म्हणून म्हटलं आपण पण तसंच करायचं.
हो, आम्ही महिब्याला बघायला गेलो, कोब्यावर पाला आणि अशी लाडाची पाखरं आहेत.
आलास का? चला
चला बाळा बस बस खावैरण जाऊया.
वाईट हो दवाखाना
तर दवाखान्यात श्रीषा पण आजारी पडल्या, काय खायना झालं व्यवस्थित, तिला पण न्या आणि जावा लवकर. पाडताय काय लागले आता ना
बाजून पडलेली
ही ना. तर बाजीनं बघू शकता काय कार्यक्रम केला.
त्यात म्हटलं लय उशीर झाला ते किल्ली घेऊन गेली गाडीची पुढे
काय नाही, ते म्हटलं की तो दवाखान्यात गेलाय, लगेच की.
तर अमोल भाऊजींच्या पोटात दुखायचं थांबलं का? थांबलंय ना का? आणि भाऊजी तुमचं काय?
आणि भांडरा भांडरा नाम कसं उडून आलं
आमचं काय, आम्ही व्यवस्थित आहे.
होय, नवरात्री चालू आहेत खंडोबाच्या.
पालीला गेला उपास आहे की रे माझं नाव एवढाच पाऊस पडला मग सगळं ते भात्यान भिजून काढून टाकलं.
तुझं नव्हतं नाही
हो, एवढ्या कष्टानं आणलेलं.
काशी पडला काशीवर पडला.
ही ही दोन कार्यकर्ते होते त्या दिवशी भात्यान भराय.
ते टाकले की ते गोळा करून आणलं आणि ते आत पडले वावरात तसे.
होय, सोनं लय मदत केली मला सोन्यानं भात्यान भराय, नातानं मदत केली.
तर बघू शकता आता आलेलो आहे शेडवरती आणि इथं वाडं रचायचं चाललंय. मदतीला आलेले आहेत नाता भाऊजी.
सकाळी वैरने टेन्शन आलेलं, बल्लू भाऊनं आज एवढं काम आपलं हलकं केलं, पिकअप भरूनच वाढ आणलं.
हा होय, पिकअप भरूनच वाड आणले, सुट्टीच नाही.
आणि आता गडबड बघा बल्लू भाऊ, हो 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 आहे का काय केलं?
का तर काय बघायला मारायचे.
हो, आता कवळी वैरण झाली, अजून बैलांचा आवरा झाला.
आपण व्हिडिओ तिकडे करावे बाकी
आणि आबाळ बघू शकताय काळ एकदम कुळकुळीत झाले.
घ्यायची
काय माहित पाऊस येतोय का काय
बाकी नंतर व्हिडिओ करा.
भात्या नका मी झोपलेलो का बल्ल्याचा बल्ल्याचा करायला पाहिजे होता होय.
भात्यानंतर.
बल्ल्यानं एकट्यानं भरलं डंपी आणि अजिबात बोलत नव्हता. त्याला बोल
आम्हाला वर टाकूनच देणं झालं, चला मागं म्हणाले.
मी बोलत होतो म्हणून तर एवढ्या फास्ट झालं.
त्याला सगळी म्हणत होते यार बल्ली भाऊ का बोललो ना, बल्ली भाऊ काय बोलतच नव्हता.
मला भाऊ म्हणून नका ना का, माझं नाव बल्लीदा पाडलं कोल्हापूरवाल्यानं.
हो, बलुदा बलुदा नाव पाडलं
बल्लीदा बल्लीदा सगळी म्हणते ती फालुदा,
<laughs>
पण ती एर्टिगाचा मालक कसं होता
ते आपलं सबस्क्रायबर का तिकडे लागले.
हम्म, खट्ट होत.
ठीक आहे म्हणायसारखं बल्लीदा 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 मलाच म्हणायसारखं
मग तुमच्यावर जीव आहे फॅमिलीचा.
होय, मला
आहे की बाळ मग
हे घे.
कमेंट येते की बल्लीला घेत जावा व्हिडिओ दररोज, तर बल्ली म्हणतं कावा तर गावतो.
त्याची गाण्याचीच घेतली
कुठं लावायला
त्या मिश्या बिश्या वेल्डिंग कवा मारून येणार ते.
बल्ल्या पिकअप अशी लावू सरळ डम्पिंगच्या माग.
गाडी काय केली मागे महिने नुसता हात लागला वर बसले येऊन, त्याच्यात हात नुसता लागला की पडलं पुढे.
होय बाळा ऐकशील का?
गाडी आता कुठे ती नव्हे बस
हो इथं लागलं बस इथं लागतील डम्पिंगला तिथं
ए बस शेप लागू दे, बसच्या पिंजरात लावू नका.
का?
पण तर करेल गंमत.
हम्म रोज आहे.
ट्रॅक्टरवाला एखादा बिडी बिडी टाकून गेला म्हणजे धोरण निघायचा.
हम्म
हो नाही तर काय कॅमेरा बाहेर आहे आपला,
हा ट्रॅक्टरवाला राहील का परत?
कॅमेरा इथपर्यंत आहे, बाहेरलं काय दिसणार आहे रस्त्यावर.
त्यांच्या उठतील या पण काय तर डोकं चालतं.
आणि हे वेल्डिंग पण मान हे बॉल गेला, हे बॉल निघला पडला, आरसा पण नेला रे, रबरबीत बसविला लगेच.
बरं बारा येईल घे तिथं पिकअप घेऊन.
हो का, तो पडलाय तिकडं उकारंड्या बशी याचा आरसा.
तुमचा
ए बल्ल्या
व्यवस्थित बसविला होता, जाऊन येतोपर्यंत इथपर्यंत होता आरसा.
आशी घ्या आशी या डबकीच्या मागं लावा तिकडे तोंड कर पिकअप. तर बघू शकता वर गडबड आता चालू आहे, थेंब पडायला लागले.
गावाले गावावर
ते फुट आहे बरोबर गडावर आहे का?
गावाकडे मारून बघा की तिथं बाहेर जाऊन खेडावरच आहे बरोबर.
गाडी शेप लागली पिकअप शेप लागेल.
तर तिकडं पाऊस नाही आणि इकडं पाऊस आहे. तर का आमच्या बरंच असं होतं कोणास ठाऊक. आता म्हणलं उद्या सगळं भात्यान रसायचं, ह्यांची तब्येत बिघडल्या तोवर असा म्हणजे पाऊस यायला लागला. थांब बाबा पडू नको, डोक्याला ताप. आणि बघा इकडं किती आबाळ आलंय आणि इकडं मोकळच.
कष्टानं भाषण आणलंय.
त्या भात्याला मुहूर्तच चांगला नाही लागलेला.
आरसा की हा हे जी बी गाडी अडकली ना का.
हा काढाव भाऊजी. काय बल्प्या भाऊजी, बल्प्या भाऊजी असं का करते ती?
हा
कसं करते ती? उड्या मारतच सुट्टीच नाही. एनर्जी हाय एनर्जी लेवल आहे त्यांची.
कायम याच्यात असते एनर्जी.
आता ह्या ट्रॅक्टरच्या कसं आहे ईर्ष्या.
आता काय करायचं, जागेवर पेंड्या बांधा जागेवर.
हा हम्म मी काय म्हणते, डम्पिंग ती लावूया, त्याच्यात आपलं भरून आणूया भात्यान ती, आणि त्याच्यावर पण पटार झाकूया.
हा
होय हो.
कोण गावते पाहिजे जाग सगळ्या पेंड्या बांधून डायरेक्ट रस्ता सगळे तिथं
आधी त्या पायपा काढल्या पाहिजे, हिथं कशाला घाण करताय.
मग
तर श्रीषा आलेली आणि आता निघाल्या. तर चिकू बघा कसा करतो.
ए तिकडे की ए
ए चिक्या, चिकू, ए बाळा इकडे या, या इकडं, इकडं या. आला पाऊस. हो मला लय बाई टेन्शन येतंय सगळंच.
ते दोघं बसते ते ह्याला धक्क्याला लावतो, मला न्यायला येईल. ते धक्क्याला लावतो.
मध्ये
पावसाचा जोर वाढायला असं लागला. तिकडं डोंगरावर थोडं थोडं ऊन दिसतंय. इथंच कुठनं पाऊस आला काय ग बाई. ऐकू शकता पाऊस.
रातभर तू मारायला गाडी
बहुतेक पाणी पाणीच करते आता.
कसं आहे, बाजा बाजा पडतोय. मग काय मला याने किती पाच लाख पक्के अरे तिथं नाही दोन
तर विषय असा झाला आहे, आता निघालो वाडा आणायला. आणि खूप दिवसातून मी हे ट्रॅक्टर चालवणार आहे. पहिलं चालवत होतो, आणत होतो वाड मी, म्हणजे सीझन चालू असेल तेव्हा ह्या ट्रॅक्टरमधून वाडा आणायचं. आता म्हटलं इथं शेजारीच वाडा आहे ते, चला घेऊन येऊया म्हटलं जरा हिरवी वैरण. तर वैरण गेलो आणायला, तर वैरण संपल्या. ते म्हणजे उद्या या, उद्या सगळीच वैरण देतो. कुकडे आला पाडा. आणि चिकू शेट बघा कसं आले ट्रॅक्टरमधून बसून.
मग आता आहे का
तर रायबा शेटची आई चला चला म्हणतोय तरी काय हलायचं काम घेणं. अंधार बघा किती पडलाय. श्रीशा तिकडे रडायला लागल्या मम्मी मम्मी करून, तरी मग त्या नाही ए चले बाई उद्या करू,
एवढा काढलं
काढतो माझं मी उद्या. ए बाद झालं, बाद झालं म्हणजे बाद झालं, चार दिवस नचल
भिली आम्ही.
मिरचीला आमच्याकडे लक्ष्मीच्या पुढे तर तुम्ही ना
चले
आता ही तुम्हाला उद्या
उद्या माझं मी टिकावून काढतो सगळं. हेनं दमत बसू नकोस.
लय नाही मला ताप होती
हा मग तेच सांगतोय, ते उकांडा तयार झाला आहे.
नाही हो रगे आहे की असलं तर
उकरणा साधा नाही झालेला.
आणि हे बघा बाजा शेट मस्तपैकी पाला टाकलाय बघा असा गोलीगत बघा हे असा.
हे का बाय
चला ठीक आहे, चल बाबा घरला ए चल.
हो, ह्याला लॉक करा की हो जाळीला.
करायचं आहे ह्याला पण कुलूप आणणार आहे त्या खोलीला.
आता वाजलेले आहेत रात्रीचे सव्वा अकरा आणि साहेबांनी तोडलेली आहे दोरी. तो बरोबर जवळजवळ एक तास दीड तास झाला आणि बघितलं तर वैरण खाऊन बसला होता, पण आता आणि उठलाय आणि तिथंच लागलाय नाचायला. आहे का तिथं बघू शकता. अरे अरे अरे, टेप वगैरे सगळं तिकडे फेकून दिलेलं आहे. मी हाक मारते, रायबा, अय रायबा, काय रे बाळा, हा काय झालंय दंगा करायला? होय रे सोनुल्या. तर भद्रा परत आणि एकदा बसायला लागला आणि बाजी बघू शकता. आणि ह्यांच्या बरोबर गेलेले आहे श्रीषा.
काय काय?
हे चालेत वाटत. आणि आपला सीसीटीव्ही कसा सिग्नल जातोय बघू शकता. हॅलो, रात्रीचा पण त्याचाच विचार करायचा हो फक्त.
हा.
तर कसं काम आहे बघा. जरा कोणाचो.
हा, हा, हा.
तर आता शेण काढायला लागलेत आणि आता बसायचं खेळायला.
हा?
ब्रह्मा काय करते? ब्रह्मा इकडे बानू तर बानुबाया दूध प्यायला लागले. आणि परी काय परी उभ्या राहिल्या. आणि श्रीषा उठलेत. नुसतं असं मारायचं बघ.
ओके. टेपचं केले काम.
मोडला.
टेप जर बिघडला काय?
हे असं किती दाखवत. हो.
श्रीशा ती वाटी घेऊन ये ग नवीन.
हा
ती वाटी वाटी नवीन म्हणलं घेऊन ये. वायरा वायरा तुटल्या काय?
हे बघ. होय, चांगला करतोय हा. हा
काय करतोय?
ते दोरे शिंगाला का नास खाली बसतोय आणि दोरी त्याला ते शिंग घालून का नास गाठ गाठी सोडतोय. त्याला हुक केलं पाहिजे.
हुशारच आहे ते. चिक्या कुठं आहे?
ठीक आहे.
अहो ब्रह्माकडे बघा जरा. कुठे दिसना, एका कोपऱ्यात बसला.
हा चला.
ही चुकली बॉडीगार्ड आहे. चिकू.
ए लागली बस आता.
बसले शेट आणि खाली वर झाल्या म्हणून कुठं बसलाय.
चला तर आता आलेलो आहे वस्तीवर आवरायला. आणि आले आले म्हणजे वस्ती आत शेड जायच्या आधी एक काम आहे, दारी बदलायची इथं. म्हटलं दारी आधी बदल्या मग जावी शेडत आवरायला. चिक्क्या बघा चिक्के. चला मस्तपैकी येतो दारी बदलून. काल सात साडे लावलेलं चार वाजता, नाही चार वाजता नाही, हां चार वाजता. तर ह्या शेटनं केलं टेपचं काम काल काल रात्री. आणि काय करतो माहिती आहे का, दोरी का सारखी सुटते बघितलं मी कॅमेरात. दोरी व्यवस्थित बांधली, काय केलं तर काय करतो बसतोय खाली, बसला की त्या दोरीच्या गाठीवर बसतोय खेळ, त्या शिंगांवर बसतोय गाठीवर खेळत, त्यामुळे ती दोरी सुटते. मग काल दोरी सुटली, बाबानं रात्री आलो बांधला, सगळा टेप इकडे इसकाटून टाक, वायरी बिरी सगळे इसकाटले. काय तर विषय असा झाला आहे, रायबाला आणायचं होतं पाट्याला, पाट्याला परत पाट्याला आणायचं होतं, तर आज अजून पाट तयार केलेलं नाही आपण. पाट काय झालं विषय, राहणं पण मोकळी नाही ते. आणि आता ठरवलं चालवायचं, कारण की शेट का नाही या इच्छा गावात हे असं करतील बघा, म्हणजे लय मारायला लागला. म्हणून म्हटलं जरा एका सात आठ किलोमीटर चालवावं, नाही तर पाट्याला चालवायचंच होता. पाटचं नाही नव्हता, हे पाट आहे का रे कुठं? सकाळी मी ह्याला लावलेला फोन बाबल्याला रात्री, म्हटलं कोळवाला हाणे काय, बाबल्या मला रासाऱ्या सोडल्या.
नागरी नागरी हा. मग आता सुलतानला आलाय म्हणलं, मग सुलतानने एक का चालवायला आलो, कारण की लय मस्ती करायला मारायला लागलाय. आता याचा बुधवारी फेर आहे, त्यामुळे मला आज चालवायचं. परत दोन दिवस, आज कोण वार आहे रे? सोमवार. हा, उद्या दिवस गॅप पडतोय, बुधवारी फेरा. मग मला आज चालवून आल्या. चला आता टाप टाकताना गंमत बघा साहेबांनी. ए का सुटल्याला टाक. हो, एक एक डाव
पाय लागला
ते तिकडं सुटला उचलून, ते उचलून परत कसं तर आलो बाबा, कसं कसं नाही त्याच्या आईला सुलतानच्या वस्तू झालं या.
तर काय लागा रक्तात आले.
त्याच्यावरचा घेऊ.
वाटलं नव्हतं टाप एवढ्या लवकर टाकायला लागलं
इसलेला मऊ आहे ना वा पेन्सिल मुडती.
म्हणून तर थांबतो. ते डाव नव्हता उचलून नाही.
हो काय काय म्हणला तू? काय विचारलं तिथं काय काय
आला का खालून मला आमल्याला कोण आला आता आहे चला खेळा खेळा आता डावी टाकी न चालले का तुम्ही? हो हो हो. काय सांगितलं माहिती का, व्यायामला बॅग असला तर डावीला बॅग सांगितलं. बरं तर आता रायबाला आणि सुलतानला झोपला, रायबाला टाकला डावी, सुलतानला टाकला उजवी. आणि अशी न टाकाय सांगितलं काय म्हणजे चालतो होतं आपण, म्हणजे आत पडून चालेल जरा. चला आता बघ्या धरू का याला. तर विषय असा झाला आहे, आम्ही निम्म्यातनं पण नाही, इथं नुसतं चारशे पाचशे फूट गेलो असेल, तिथनं मागं आलो हो साहेब डावी चालाय नाहीच म्हणतोय, नाहीच म्हणतो, डायरेक्ट रानातच जातोय उसात लोकांच्या. हाय असा खाली गाडी घेऊन. आणि ह्या साहेबांना मला आत्ता मारला, पडलो मी जोरात, पळत आला अंगावर मारा माझ्या. आता उजवी बघा कसं चालतोय. तर रायबा शेटला टाकला उजवीला आता, आणि आता ठेका धरलाय बघा. फक्त विषय काय झाला, जरा मगाशी दमवलं आणि आज पहिल्यांदा मी रायबाला मारले, पहिल्यांदा बाद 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 काठी नाही मारलेला, हाताने मारले. बाबा झिटच आली मला आज ह्याची. नाटकं करतोय नाटकं. आता बघा कसा हात पडून पडतोय, चालतोय. लय घास मारून आलाय. सुट्टी नाही कर, सुट्टी नॉट.
त्यात पडतो नाही
रायबा शेट आयला येऊ का जोड पळाला असता, काय डोसक्याला ताप झाला ते. पळाय पाहिजे होता जोड येऊ.
तर का
आणि चिकन दिले टेन्शन, आता चिकन येणार तिकडे हायवेला, तिथं कुत्रे असणार, काय डोक्याला तापच झाला. माती कशी जोडते दोघांची बघ.
तर का
कुठला समोर फिमोर काय नाही.
मी माती असते तर.
हा.
तर आता मागं वळवलंय आणि घरला जायला स्पीड बघा आता बघा शेटचं बघा हाय कसं पळतोय घराकडे निघालं म्हणले.
अरे कसं आहे स्पीडोमीटर जरा काठी जरा हो, जरा हा आता कसा चालतोय बरोबर. मागं निघालो माझी पण चालला खरं, जोडीदाराचं काम निघालं महत्वाचं. तेव्हा म्हटलं नको केदारवाडीला जायला, मग राहू दे म्हटलं, काय बुधवारी जायचं आहे फेऱ्याला, उद्या दिवस गॅप आहे फक्त. अय, सुलतान आणि रायबा शेठ. सुलतान आडवा व्हायला लागलाय बरं का आता.
हम्म.
सुलतानच्या मांडे बाबा आता म्हणून की कसला व्यायाम घेते ते आता सुलतानचं.
हात जास्त का नाही?
तर सुलतानचं मालक आले बघा. ए बामले पुढं सुलतानला धर, थांबत नाहीत. अरे थांबत नाही, धराय की सुलतानला. चला थांब घ्या आला आमल्या, थांब आला यायला लागला धरतोय आमले. ऐ आमल्या लवकर,
इथलं जायची भीती घालती चकला जाऊ.
तुझ्या येणं आणलं मागे फाट्यावरूनच, थांबत नाही.
हो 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 हो.
अ अ अ अ अ हा राहिले ते रे, थांब मी बसतो. हाय का ठेका बघा.
भारी जाते का?
अरे काय नाही, पहिल्या दिवशी चालू का स्टार्टला चालू होत असतो, जाताना पण हे ठेका आणि येताना पण हे ठेका.
ठेवूया आपले भारी.
तुझ्यामुळे आलो फाट्यावरून मागे.
लागले तिथे मी आलो याला, मी गॅस भरायला सोडून आलो तिथं.
तर निघालो केदारवाडीला निघालेलो, म्हणजे तिथनं यायचं. तर भाज्या पिंटी आणि भाकरा खाऊन बसलेत निवांत. रायबाशेटला आत्ताच बांधला बघा, त्याला आता खाद्य ठेवले, लागली वैरण टाकल्या, आता दुपारी पाणी दाखवायचं. आणि चाललेला व्हिडिओ जास्त करा आला नाही, कारण की जरा मनुष्यबळ कमी होतं आणि जरा शेटनं या दमवलं आजार आपल्याला, डावीनं दमवलं तर उजवीनं टाकला. आणि पहिल्यांदा रायबा जन्माला आल्यापासून पहिल्यांदा मी रायबाला आज मारले रागानं, कारण की त्यानं जरा दमवलं आपल्याला. आणि परत जरा मारल्यावर जे एका रेषेत गडी चालायला लागला, पळतच होता ठेक्यात सुलतान दोघं, लय भारी चालते दोघं. मग आता चला जातो घरी. ओ शेठ बसा की तुम्ही, तुमचा फेरा कधी फेरा लवकरच सांगणार आहे मी, आदल्या दिवशी लवकरच फेरा टाकणार आहे साहेबांनी. एक नंदी बघून पण ठेवलाय मी, अजून डन व्हायचा आहे, म्हणजे बोलणं झालं फक्त. बघ आता कसा काय करतोय. गोड्यावर म्हणते ते नको लगेच गोड्यावर टाकूचा, कारण बैल बसून आहे जास्त दिवस झाले, बैलावरच टाकले म्हणते. कमी स्पीडचा असला तरी चालतोय, खरं साळा आला पाहिजे, असा विषय झाला.